नागपूरच्या गजबजलेल्या बाजारपेठेत आलोकची छोटीशी दुकान झगमगत होती. एक हुशार आणि मेहनती तरुण व्यापारी म्हणून त्याचा लौकिक वाढत होता. व्यापार हळूहळू फुलत होता आणि त्याचं जीवन मार्गी लागत होतं. पण एक दिवस अचानक एक भयानक घटना घडली. आलोक बाजारात नेहमीसारखाच व्यापारी कामात गुंतलेला असताना एक लोडिंग टेम्पो त्याला धडकला. तो जोरात खाली कोसळला आणि त्याची पाठ एका मोठ्या दगडावर आपटली. तडफडत आलोक तिथेच बेशुद्ध पडला. लोकांनी लगेच मदतीला धाव घेतली आणि त्याला रुग्णालयात नेलं. प्राथमिक उपचार झाले, पण दुखणं असह्य होत चालल्यामुळे डॉक्टरांनी त्याला मुंबईला हलवण्याचा सल्ला दिला. मुंबईत तपासणीनंतर समजलं की त्याच्या मणक्याला मोठा फ्रॅक्चर झालाय. हे ऐकताच आलोकच्या पायाखालची जमीनच सरकली. संपूर्ण शरीर प्लास्टरमध्ये अडकलेलं. डॉक्टरांनी सांगितलं की एक महिना तरी त्याला खाटेवरच राहावं लागेल. जे काही आठवड्यांपूर्वी आनंदात चाललं होतं, फुलता व्यापारी व्यवसाय, मित्र, परिवार, ते सगळं एका क्षणात हरवलं. आता तो मुंबईच्या एका खोलीत एकटाच पडून असायचा, छताकडे पाहत. त्याच्या मनात अनेक नकारात्मक विचार येऊ लागले. माझं दुकान काय होईल? माझं आयुष्य आता कसं असेल? मीच का? त्याच्या अशा मानसिक अवस्थेत एक दिवस त्याच्या शेजारी दुसरा रुग्ण दाखल झाला. नाव होतं रवी. त्याला हृदयाचा त्रास होतं. पण त्याचा स्वभाव अगदी उलट. नेहमी हसतमुख, मोकळा आणि लोकांना आनंद देणारा. रवीचं आणि आलोकचं लगेचच चांगलं मैत्र जोडलं. दररोज रवी त्याच्याशी गप्पा मारत असे. आयुष्य, घर, जुन्या आठवणी. आलोक जेव्हा रवीला सांगायचा की तो बसूही शकत नाही, तेव्हा रवीचं मन भरून यायचं. रोज सकाळी रवी आपल्या खाटेवरून उठायचा आणि खिडकीकडचं पडदे उघडायचा. तो आलोकला बाहेरचं दृश्य सांगायचा. हिरव्या झाडांच्या पानांवर बसलेले रंगबेरंगी पक्षी, खेळणारी मुलं, समोर दिसणारा समुद्र, सूर्यप्रकाशात चमकणारी फुलं. हे वर्णन ऐकून आलोक डोळे बंद करून सगळं डोळ्यांसमोर पाहायचा. त्याला जणू त्या दृश्यांचा अनुभव घ्यायला मिळायचा. दिवसेंदिवस त्याचं मन हलकं होत गेलं. तो पुन्हा खायला लागला.
मित्रांना फोन करून संवाद सुरू केला. त्याने आपले दुकान कर्मचारी फोनवरून मार्गदर्शन करून पुन्हा कामाला लावले. शरीरातही सुधारणा होऊ लागली. डॉक्टरांनी थोडा वेळ बसण्याची परवानगी दिली. हे त्याच्यासाठी मोठं पाऊल होतं. त्याच्या लक्षात आलं की मी चिंता करून स्वतःलाच त्रास देत होतो. चांगल्या संगतीमुळे मनात सकारात्मकता येते. तो रवीच्या मोकळ्या स्वभावाने भारावून गेला होता. पण मनात एक प्रश्न राहिलाच, रवी एवढा आनंदी कसा राहतो? मला तसं का वाटत नाही? काही दिवसांनी अचानक समजलं की रवीला डिस्चार्ज मिळालाय.
आलोक थोडासा उदास झाला, पण त्याने विचार केला की मी पण रोज त्याच जागेवर जाऊन खिडकीतून बाहेरचं पाहीन. त्याने नर्सला सांगितलं की त्याला रवीच्या बेडवर शिफ्ट करावं. नर्सने तसं केलं, पण जेव्हा तो तिथं पोहोचला त्याला धक्का बसला. तिथं काहीच खिडकी नव्हती, फक्त कोरडी भिंत. आश्चर्यचकित होऊन त्याने नर्सला विचारलं, माझा मित्र रोज खिडकी उघडून दृश्य सांगायचा, मग खिडकी कुठे गेली? नर्स हसली आणि म्हणाली, इथे कधीच खिडकी नव्हती आणि तसंच तुमचा तो मित्र, तो तर आंधळा होता. हे ऐकून आलोक हादरला. काही क्षण गप्प बसून राहिला. मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. तो आंधळा असूनही त्याने आपल्याला दृश्यांचा अनुभव दिला. कल्पनाशक्तीच्या बळावर त्याने आलोकच्या मनात प्रकाश निर्माण केला.
कल्पनाशक्तीनं वास्तव तयार करता येतं, त्यापासून पळून नाही. Imagination should not be used to escape reality, but to create it. Colin Wilson. तुमचं पुढचं पाऊल काय असावं? आजच तुमचा दिवस कसा असेल याची कल्पना करा. कामं पूर्ण झाली की कसा आत्मविश्वास वाटेल, किती आनंद होईल, याच भावनांमध्ये स्वतःला सामावून घ्या. कारण कल्पनाशक्तीला भावना जोडल्या की ती वास्तव बनते.
धन्यवाद. Yuva Jagruti हेच माझे लक्ष.